शासनाची सोयाबीन खरेदी बंद झाली असली तरी मुदतीच्या आत सोयाबीन केंद्रावर सोयाबीन घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना देखील खरेदी केंद्राकडून टाळाटाळ केली जात असल्याचा प्रकार समोर आला असून गंगाखेड तालुक्यातील पडेगाव येथे हा प्रकार घडला आहे. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या एका केंद्रावर पडेगाव परिसरातील शेतकऱ्याला सोयाबीन घेऊन येण्यासाठी एस एम एस देखील आला होता, परंतु मुदतीत सोयाबीन घेऊन आल्यानंतरही त्याची खरेदी करण्यात आली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्याला सोयाबीन घेऊन आलेल्या वाहनाचा देखील भुर्दंड पडणार आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीची मुदत वाढवावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून पुन्हा एकदा होऊ लागली आहे.
अ, तुमचं नाव काय?
महेश शिंदे, मालेवाडी.
अ, राहणार कुठले आहेत? मालेवाडी. काय या ठिकाणी तुम्ही अ, काय कोणता माल घेऊन आलेले आहेत?
सोयाबीन आणले.
का किती दिवस झाले या ठिकाणी आलेले?
दहा दिवस झाले, एकोणतीस तारखेला आलो होतो आम्ही इथं.
अ, काय तुमचा माल खरेदी करून घेतला नाही का या ठिकाणी?
नाही नाही, ते म्हणतात काटा बंद आहे, वरून बंदी दिली म्हणले आम्हाला.
अ, कधीपासून बंद आहे तुम्ही विचारलं का असं काही?
काल लास्ट सहा वाजेपर्यंत चालू आहे म्हणले ती, सहाच्या नंतर त्यानं बंद केले काल.
मग या ठिकाणी तुम्ही एकोणतीस तारखेपासून आलेले आहेत, मग तरी पण तुमचा नंबर कसं काय नाही या ठिकाणी लागला?
हां, नंबर लागलाच नाही, आम्ही तरी काय करणार सर.
हम्म.
आणि दोन दोन तीन तीन हजार रुपये ट्रॅक्टरवाल्याला कुठून द्यायचे आम्ही रोजच्या रोज.
असे किती वाहनं आहेत तुमच्याकडून?
वीस एक वाहन आहेत इथं सर उभा.
वीस एक वाहनं, म्हणजे त्यांचा माल अजून काही या ठिकाणी खरेदी करून घेतलाच नाही.
हां, ते खरेदी केलाच नाही अजून.
काय सांगितलं तुम्हाला, काय सांगण्यात काय येत आहे?
ते म्हणले आम्हाला फक्त वरून आमचं तारीख संपली म्हणले आज.
हम्म.
ते म्हणले आम्हाला लेटर लेटर येऊ द्या, लेटर आल्याच्या नंतर सुरू करू म्हणले आम्ही.
म्हणजे अजून लेटरच आलेलं नाही त्यांना.
पण लेटर लेटर आल्याच्या नंतर त्यानं सुरू करतो म्हणले आम्हाला.
हम्म.
एकतीस तारखेला पंचनामा.
काय तुमची मागणी काय आहे या ठिकाणी?
आमचं म्हणणं हे घ्यावं सोयाबीन, आता चालू करावं त्यांना.
हां,
आता इतका दिवस वाहनवाल्याला उभा करून आम्हाला काय काय भेटणार आहे?
म्हणजे शासनाकडून अजून तुम्हाला मुदतवाढ मिळावी आणि तुमचं जे
मग आम्ही सोयाबीन घालून आमचा उपयोग काय? दोन दोन तीन तीन हजार रुपये ट्रॅक्टरवाल्याला भाडं देऊन आमच्या पदरात कोणता भाव पडायला हे बघा ना तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
हां, आज तीन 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 चार चार हजार रुपये दिवसाला द्यायचे म्हणल्यावर कोणता भाव पडायला आमच्या पदरात, तुम्हीच सांगा आता.
ते तुम्हाला मुदतवाढ करून देण्यात यावी.
हां, मुदतवाढ करून देण्यात यावी आम्हाला.
आपलं नाव काय?
मनोहर दत्तराव मुलगे, महातपुरी.
हा, राहणार कुठले आहेत? अ, या ठिकाणी काय खरेदी, सोयाबीन खरेदी विक्री चालू आहे का या ठिकाणी?
चालू आहे ना इथं खरेदी. आम्ही एकतीस तारखेला गुरुवारी वाहनं आणून लावलेत, तरी आमचं माप झालं नाही अजून, तरी बंद आहे काटा.
हां, बरं.
आम्हाला रोजची खुट्टी दोन हजार रुपये ट्रॅक्टरची लागायली, तरी आम्ही इथं झोपूनच आहे.
हां. हां, किती वाहनं आहेत असे?
असे इथं आलेले दा पंधरा एक वीस वाहनं आहेत समजे.
पंधरा एकवीस वाहनं आहेत.
हो.
तर काय तुम्हाला काय सांगण्यात येईल या ठिकाणी की म्हणजे माल खरेदी केल्या जाणार की नाही तुमचा, काय तुम्हाला या ठिकाणी?
आम्हाला काय नाही, आम्हाला म्हणतात लेटर, आम्हाला म्हणते थांबा खरेदी करू, पण ते आम्हाला रोजच असे म्हणतात.
हां.
खरेदी काय अजून त्याने केली नाही.
हां,
आज काटा गाडी भरलेली आहे, पण अजून बी काटा चालू नाही, बंद आहे.
बरं.
आम्ही आता काय करावं, न्यावं वाहनं का काय करावं ते सांगितलं त्यांना.
अं, शासनाकडून बंद करा म्हणून असा आदेश आलेला आहे, ते तुम्हाला सांगितलं का त्यांनी काही?
ते थांबा म्हणते. ते म्हणले आम्हाला अजून लेटर आलं नाही, सा ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी घेऊ म्हणले.
हां, म्हणजे शासनाकडून त्यांना अगोदर लेटरच आलं नाही तरी पण त्यांनी ते बंद ठेवलेलं आहे.
आलं नाही, बंद ठेवलेलं, बंद आहे म्हणून आम्हाला सांगितले असं.
पण तुम्हाला बंद आहे म्हणून असं सांगण्यात येत आहे. बरं.
आणि अरे अजून आमचे बसूनच आहेत वाहनं, तरी बी थांबा म्हणतात आम्हाला.
हं.
मग आम्ही काय करावं आता सांगा ते.
ठीक.
नाही नाही सगळे.
हां, तुमचा पंचनामा वगैरे काय करण्यात आलेला आहे का वाहनाचा काही?
आमचा पंचनामा झालेला एकतीस तारखेला, तरी आमचे वाहनं नाही घेतले.
एकतीस तारखेला पंचनामा केलेला आहे, तरी पण तुमचे वाहनं या ठिकाणी
एक घेतले नाहीत आमचे. पंचनामा करून बी आम्हाला थांबा म्हणतात, आमचे वाहनं नाही घेतले. आठ वाजेस्तोवर आम्ही इथं थांबलेले होते सकाळपासून, तरी आमचे वाहनं नाही घेतले ते अजून बी.
काय तुम्हाला नंतर काय सांगण्यात आलं मग?
आम्हाला म्हणले थांबा तुमचं सकाळा घेऊत माप, तरी आमचं माप घेतलं नाही. सध्या गाडी भरून जाऊ द्या म्हणले, तरी येईन आम्हाला लेटर, तरी बी यायचं काय झालं नाही अजून.
या ठिकाणी अजून तुमचे वाहनं उभेच आहेत.
आमचे वाहनं उभेच आहेत. आमचे एकतीस तारखेला वाहनं आलेले आहेत, पंचनामा झालेला आहे आमच्या वाहनाचा, तरी आमचे वाहनं घेतले नाही.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.